नऊ सेमी झाले, नऊ गाड्या फायनल साठी पात्र झाल्या आणि नऊ गाड्यांच्या मध्ये फायनल मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये या ठिकाणी सहा गाड्या उत्तेजनार्थ क्रमांकाच्या मानकरी झाल्या. त्या सहा गाड्या फक्त नावं वाचतोय, बैलगाडी मालक बैलांचं आणि याचं नाव घेतलं जाणार आहे. फक्त त्यांच्या ज्या चिठ्ठी आहेत त्या चिठ्ठ्या केल्या जातील चषकासाठी आणि जे बक्षिसाची रक्कम आहे ती एकत्रित केली जाईल आणि सर्वांना समान वाटून दिली जाईल असं आयोजकांचं म्हणणं आहे. आणि त्यानुसार या ठिकाणी पंचांनी दिलेल्या निर्णयानुसार या ठिकाणी निकाल जाहीर केला जातो आहे. आजच्या मैदानातील पहिली उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी गाडी आहे विठ्ठल ढेकळे एकशे तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी.
सुंदर अशी गाडी पाहिले विठ्ठल डेकळे एकशे याची या ठिकाणी सुंदर अशी गाडी पाहिले. डावीला पाहिला संभाजीनगर एक्सप्रेस संतोष शेठ चलसे बलराम पुळे सरवण खान यांचा या ठिकाणी ओंकार पाहिला आणि त्याच्या जोडला वारवाडीकरांचा संग्राम पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली ओंकार आणि संग्रामची गाडी हे आजच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
आदरणीय जगदीशदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य कराड तालुक्यातलं एक ओपनचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी आहे तास क्रमांक तीन वरून आली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न कुमारी आदिरा राजेंद्र माने मार्तंड ग्रुप गोलेश्वर ही गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली आहे तुळजाभवानी प्रसन्न कुमारी आदिरा राजेंद्र माने मार्तंड ग्रुप गोळेश्वर याच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला शिवराज बाबू उमले Karad S I group Karad risk group Karad निर्लेकरांचा या ठिकाणी लखन पाहिला आणि त्याच्या जोडीला उजवीला पाहिला साई सागर कोणी बारामती याचा या ठिकाणी पक्ष पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि पक्षाची गाडी लखन आणि पक्षाची गाडी सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हरने ते आजच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील तिसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी गाडी आदरणीय जगदीशदादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त शिवराजदादा जगताप युवा प्रतिष्ठान वडगाव हवेली आयोजित कराड तालुक्यातलं एक मानाचं परंपरेचं मैदान आणि आजच्या मैदानातील तिसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी आहे तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी जय श्रीराम श्रावणी दत्ता शिंदे श्यामबाबा आस्तेकर सातारा या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले जय श्रीराम प्रसन्न श्रावणी दत्ता शिंदे पाटकर श्यामबाबा आष्टेकर याच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाय डावीला पाहिला शालिग्राम चोरगे मारुगडेवाडी उजवीला पाहिला चालक शालिग्राम चोरगे मारुगडेवाडी याचा स्वामी आणि त्याच्या जोडीला गुंड गुंडा पवार नांदवा याचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली स्वामी आणि सुंदरची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी चार नंबर उत्तेजनाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे चौथे बैलगाडी मालक आहेत आदरणीय जगदीशदादा जगताप यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सुंदर असं मैदान झालं. त्या मैदानातील चौथे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून आली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेख धुमाळ सुसगाव डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील भाळवणी या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पाहिला नागसाई प्रसन्न मोहेश्वर धुमा सुसगाव सचिन शेठ गरत वरचेवडे आणि अर्णव साळुंके यांचा या ठिकाणी बकासूर पाहिला आणि त्याच्या जोडीला सदाभाऊ कदम मास्तर रेठरेकर यांचा या ठिकाणी महिब्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बकासूर आणि महिब्याची गाडी सुंदर गाडी आणली बबलू चाचा ते याच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
आदरणीय शिवराज दादा जगताप युवा प्रतिष्ठान वडगाव हवेली कराड तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असं मैदान कराड तालुक्यातलं एक परंपरेचं मैदान झालं आणि या मैदानातील पाचवी उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी आहे. तास क्रमांक सहा वरून आली गाडी श्री शिवसाई प्रसन्न सचिन कंसे वाघेरी सैराट आणि लक्षाची गाडी ही आजच्या मैदानातील पाचवी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी गाडी.
सुंदर असे गाडी पाहिले शिवताई प्रसन्न सचिन कंसे वाघेरे यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडके यांचा या ठिकाणी सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पाहिला वैष्णवी मोहनराव मध्ये एम एम ग्रुप पेठनाका यांचा या ठिकाणी राजा. सुंदर अशी गाडी पाहिली कॉकटेल आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणि बाळू ड्रायव्हर मांडवेकर आणि ते आजच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
सहावी उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी श्री बडे बाबा सना शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावी उत्तेजनार्थ क्रमांक म्हणून पात्र.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पाहिला बडे बाबा बसना शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड स्वर्गीय पंढरी शेठ फडके दादा सरकार विगर पनवेल यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्या सुद्धा डावीला सुर्ले आणि शिरोडेकरांचा निशाण पाहिला. सुंदर असे गाडी पाहिले सर्जा आणि निशाणची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
या ठिकाणी शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय जगदीश दादा जगताप, त्याचबरोबर यशवंतराव मोहिते सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन यशवंतराव मोहिते सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय जगदीश दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त परंपरेचे एक भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि तीन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली. तृतीय, द्वितीय आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक नऊ वरून आलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज.
सुंदर असे या ठिकाणी गावचा साज पाहिला डावीला पाहिला सुशार रुपेश पवार निलेश पाटील सावकार कालेकर यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला आणि त्याच्या जिल्हा उजवीला आबी साळुंके कालेकर यांचा या ठिकाणी दबंग पाहिला. सुंदर असा या ठिकाणी गावचा साज पाहिला दबंग आणि सुंदर त्याच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरची मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आदरणीय जगदीश दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं शिवराज दादा जगताप युवा प्रतिष्ठान वडगाव हवेली कराड तालुका यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली संपन्न झालेलं कराड तालुक्यातलं एक मानाचं मैदान आणि महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक परंपरेचं मैदान. आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक आठ वरून आलेली गाडी काळूबाई प्रसन्न मोरदरी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला काळबाई प्रसन्न मोरदरी रोहिदास बापू चोरगे, स्वपनभाऊ चोरगे, घनश्याम दादा जगदाळे वलखड यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्याच्या जोडीला लाला सोपाटील देवराष्ट्रे यांची या ठिकाणी बुलेट पाहिले. सुंदर अशी गाडी पाहिले, हरण्या आणि बुलेटची गाडी सुंदर गाडी आणली या ठिकाणी बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे कराने ती आजच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आदरणीय जगदीशदादा जगताप वडगाव हवेली यांचा वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान, जे मैदान संपन्न झालं शिवराज दादा जगताप युवा प्रतिष्ठान यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी, कारण नशीब आजमावत असताना या ठिकाणी नशिबानं साथ देत नव्हतं, पण आज या ठिकाणी साथ दिली. तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी बाबूशेठ माने घरणिकी निसर्ग गार्डन कात्रज या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला बाबूसाहेब माने घरणेगे, बाळासाहेब माने घरणेगे यांचा या ठिकाणी राजा आणि त्यांच्या जोडीला उजवीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मागणे यांचा या ठिकाणी सप्त हिंद केसरी सुंदर सुंदर अशी गाडी पाहिली, राजा आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि प्रचंडावर चिचनेर कराने ती आजच्या मैदानातील भव्य दिव्य मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. पुन्हा एकदा या ठिकाणी.